घराची हाण असते मुलगी, परिवाराची शान असते मुलगी, आईची इज्जत असते मुलगी, वडिलांची राणी असते मुलगी, घराला घरपण देते मुलगी, घराला स्वर्ग बनवते मुलगी. मुलगा घराचा दीपक तर त्या दिव्याची ज्योत असते मुलगी. पायात पैंजण असते मुलगी, घराचा उंबरठा असते मुलगी, समाजाचं बंधन असते मुलगी, सर्वांची माय बहीण असते मुलगी. कोण म्हणतं की मुलगी ओझं असते? अरे तिच्यासारखं फूल बागेत दुसरं कोणतंच नसते. तिच्यामुळे घराला शोभा येत असते, तिच्यामुळे भावाला बहीण मिळते, तिच्यामुळे बाळाला आई मिळते, तिच्यामुळे पुरुषाला पत्नी मिळते. कितीतरी पार्ट ती निभावत असते. मग तरी ती कमी का ठरत असते? वडिलांची लाडकी असते मुलगी, आजीची माया असते मुलगी. काहीतरी पुण्य करावं लागतं तेव्हा त्या घरात जन्म घेते ती मुलगी. काही दिवसाची पाहुणे असते मुलगी, मग सर्वांना सोडून एक दिवस लांब जाते मुलगी. देवाने दिलेले दैवी शक्ती असते मुलगी, म्हणून तर लक्ष्मी म्हणून ओळखली जाते ती मुलगी. लाडाची राणी असते ती मुलगी, सात कुळांचा उद्धार करते ती पण मुलगी. असे म्हणतात की मुलगा तोपर्यंत आपला आहे जोपर्यंत त्याचे लग्न होत नाही, आणि मुलगी तोपर्यंत आपली आहे जोपर्यंत तिचा श्वास थांबत नाही. ती असते मुलगी. घराला प्रकाश देते ती असते मुलगी, घराला स्वर्ग बनवते ती असते मुलगी. कसं रे बनवलं देवा तू तिला? इतकी ताकद फक्त मुलींमध्येच असू शकते. मग तरी ती का नको असते? मुलगी आपल्या बागेतलं, आपल्या घरातलं ते फूल आहे, ज्या फुलाशिवाय आपल्या बागेची, आपल्या घराची शोभा येत नाही. म्हणून हे देवा, प्रत्येकाला प्रत्येकाच्या दुःखात सुखात साथ देणारी एक मुलगी असावी. घराच्या कुलदीपसोबत त्या दीपची ज्योत जन्माला यावी. प्रत्येक मुलगी ही घरासोबत देशाची पण शान असावी. अशी एक छकुली लाडाची प्रत्येकाच्या घरात जन्माला यावी.